शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, ते म्हणजे जर आपल्या शेतामध्ये पिके काढून ठेवली असतील तर त्याला सुरक्षित ठिकाणी ठेवा, कारण की येत्या दोन दिवसामध्ये मात्र मराठवाड्यासह काही भागामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यामध्ये चंद्रपूर, लातूर, संभाजीनगर आणि सांगलीमध्ये जोरदार अवकाळी पाऊस पडेल, तर विदर्भामध्ये मात्र काही ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचल्याचं सध्या दिसून येत आहे. दरम्यान अनेक ठिकाणी तापमान वाढ झाल्यामुळे तापमान वाढ झाल्याचं दिसून येत असताना अवकाळी पाऊस पाहायला देखील मिळत आहे. सांगलीमध्ये विशेषतः जोरदार पाऊस झाला. हवामान विभागाने मात्र पुढील पाच दिवसामध्ये आणखी पावसाची शक अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. त्यामुळे विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी सध्या ज्वारी काढणं चालू आहे, त्यामुळे आपली पिके जी आहेत ती सुरक्षित ठिकाणी ठेवणं हे मात्र उपाययोजनेसाठी योग्य राहील अशी प्राथमिक माहिती देखील आता कळविण्यात येत आहे.